तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत पितृपक्षामध्ये बनवली जाणारी थाळी. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पितृपक्षामध्ये अगदी वेगवेगळा असा स्वयंपाक केला जातो. काही ठिकाणी खूप जास्त भाज्या किंवा काही ठिकाणी अगदी पुरणपोळ्या देखील बनवल्या जातात. मी तर आमच्या इकडे जशा प्रकारे थाळी बनवली जाते तशा प्रकारे थाळी दाखवण्याचा, डिटेलमध्ये थाळी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अगदी आपण पुढे पाहिलेला आहे की आपण हा पूर्ण स्वयंपाक केलेला किती माणसाला पुरू शकतो आणि त्याचबरोबर अगदी फास्ट हा स्वयंपाक होण्यासाठी देखील पूर्ण स्टेप आपण इथे फॉलो केलेले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर अगदी स्टेप बाय स्टेप अशा प्रकारे जर पितृपक्षासाठी थाळी बनवत असाल आणि अशा प्रकारे पूर्ण स्टेप जर फॉलो केल्या तर तुमचा देखील स्वयंपाक एका तासामध्ये अगदी छान आणि व्यवस्थित असा होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपण छोटीशी तयारी करून घेतलेली आहे. लगेच अगदी अगोदर देखील केलेली नाही, सुरुवातीला अशा प्रकारे तयारी करून घेतलेली आहे. जसे की आपण ज्या कोणत्या भाज्या घेणार आहोत किंवा आपण इथे तळणाचे पदार्थ कोणते घेणार आहोत. डाळ भात करण्यासाठी आपण इथे तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे वाटण देखील करून घेतलेलं आहे. खूप जास्त वाटण नाही, फक्त अद्रक आणि मिरचीचं वाटण, त्यानंतर कोथिंबीर बारीक कट करून आणि त्यानंतर भाजलेल्या दाण्याचा कूट. त्यानंतर आपण इथे गोड पुऱ्या करणार आहोत, त्यासाठी गव्हाचं पीठ आणि गूळ देखील आपण इथे चिरून घेतलेला आहे. अगदी छोटीशी तयारी करण्याची गरज लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सुरुवातीला कोणता पदार्थ तयार करायला घ्यायचा, अगदी हे मॅनेजमेंट असलं की आपला स्वयंपाक अगदी फास्ट होतो. तर त्यासाठी मी इथे गूळ घेतलेला आहे एक वाटी, त्यामध्ये अगदी पाऊण वाटी असं पाणी टाकून घ्यायचं आणि गूळ आपण भिजत घालून बाजूला ठेवायचा आहे, जेणेकरून पूर्ण गूळ हा वितळला जाईल. तर आपण हा गूळ झाकून पा आपला पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत बाजूला ठेवून देऊया. अगदी शेवटी आपल्याला ही रेसिपी करायची आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मिरची आणि अद्रक आपण इथे मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ मी इथे रात्री भिजत घातलेली आहे. तर आपण ही ती डाळ घेणार आहोत. एक वाटी अशी डाळ आहे, तर थोडीशी आपण निथळून घ्यायची आहे. अगदी एक ते दोन चमचे पाणी यामध्ये राहिलं तरी काहीच हरकत नाही. तर अगदी रवाळ आणि थोडीशी जाडी भरडी आपण ही उडदाची डाळ इथे मिक्सरला फिरून घेणार आहोत. तुम्ही जर डाळ पुसून वगैरे घेतली नसेल, अगदी त्यामध्ये दोन चमचे असं पाण्याचं प्रमाण असेल तर पाणी न टाकता अशा प्रकारे आपण ही डाळ मिक्सरला फिरून घेतलेली आहे. मी अगदीच दोन चमचे पाणी इथे टाकून ही डाळ मिक्सरला फिरून घेतलेली आहे. त्यामध्ये जिरे, त्यानंतर आपण बनवून घेतलेलं तिखट, अगदी थोडंसं कलरसाठी मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकून आपण हे बाजूला ठेवून देऊया. ज्यावेळेस आपल्याला हे वडे करायला घ्यायचे त्यावेळेस आपण त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर आपला इथे स्वयंपाक अगदी पटकन व्हावा यासाठी मी इथे भाज्या देखील कुकरला शिजून घेणार आहे. त्यामध्ये मी इथे कारलं घेतलेलं आहे, थोडीशी हळद, मीठ आणि थोडे चिंचाचे दोन बोटकं टाक टाकून आपण हे कारलं आणि त्याचबरोबर लाल भोपळा देखील मी इथे कुकरमध्ये शिजवायला ठेवलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये दोन बटाटे देखील अशा प्रकारे कट करून ठेवायचे आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या आपण इथे कुकरच्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या भाज्या देखील ह्या शिजल्या जातील. या भाज्या पटकन आपण गॅसवर शिजू शकत नाही, त्यामुळे मी इथे कुकरमध्ये लावलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे घेतोय भेंडीची भाजी करण्यासाठी. सुरुवातीला मी इथे अगदी जिरे, मोहरी, अगदी थोडीशी नॉर्मल हळद टाकलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. छान अशी परतवून घ्यायची आहे दोन ते तीन मिनटं.
किंवा अगदी एक मिनिटामध्ये कोवळी भेंडी असेल तर पटकन परतल्या जाते. त्यानंतर आपण त्यामध्ये अगदी थोडीशी नंतर हळद हळद थोडीशी सुरुवातीला इथे जळली, त्यामुळे मी पुन्हा एकदा हळद टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे आपण तिखट टाकून घ्यायचं नाही. आपण ज्यावेळेस पाणी आपण भेंडीसाठी पाणी टाकत नाही आणि सुरुवातीला जर तिखट टाकलं तर ते जळलं जातं, त्यामुळे नंतर तिखट टाकून एक मिनिटभर भेंडी परतून घ्यायची आणि भाजलेल्या दाण्याचा कूट टाकून आपण ही भेंडी काढून घेणार आहोत. तर छान असा भाजलेल्या दाण्याचा मी इथे कूट टाकून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार मी इथे दोन चमचे टाकून घेतलेला आहे. भेंडी आपली तयार आहे, आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे बनवतोय दुसरी भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे अगदी मोहरी, जिरे आणि आपण बनवून घेतलेलं हे तिखट. तर अगदी तिखट छान सुरुवातीला थोडंसं परतवून घ्यायचं. पालेभाजी करायची म्हटलं की त्याला पाणी सुटलं जातं, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला तिखट परतवून घ्यायचं आहे. ज्या कोणत्या सुक्या भाज्या असतात त्यासाठी तिखट नक्की नंतर टाकायचं असतं आणि ज्यावेळेस पालेभाज्या वगैरे असतात ज्याला पाणी पाण्याचं प्रमाण असतं त्यासाठी आपण तिखट अगोदर टाकून घ्यायचं असतं, म्हणजे ते परतलं जातं. तर भाजी छान अशी परतल्या गेलेली आहे. झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी शेवटी आपण इथे दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. अगदीच तुम्ही मेथीची भाजी कट करून घेतली तरीही चालेल. मी अगदीच अशाच प्रकारे निसून घेतलेली आहे. वाफ काढून घेऊया. आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही कोणतीही पालेभाजी ज्यावेळेस बनवता त्यावेळेस अगदी शेवटी मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला भाजी भाजीत मीठ किती टाकायचं याचा अंदाज येतो. त्यानंतर आपण बनवतो दुस तिसरी भाजी. त्यामध्ये सुरुवातीला जिरे, मोहरी, थोडीशी हळद आणि आपण कट करून घेतलेल्या गवारीच्या शेंगा इथे टाकलेल्या आहेत. तर आपण गवारीच्या शेंगा बिना पाण्याच्या किंवा अगदी कोवळ्या असतील तर बिना पाण्याच्या किंवा मग अगदीच थोड्या जाड वगैरे निब्बर वगैरे असतील तर थोडं पाणी टाकून शिजून घेतल्या तरीही चालतील. थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी टाकून आपण ह्या पाणी आटेपर्यंत शिजून घेऊया. अगदी अर्धा ते एक मिनिटामध्ये छान असं पाणी आटलेलं आहे फुल फ्लेमवर. त्यानंतर आपण इथे तेल सुटलेलं आहे, मग आपण इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण भाजलेल्या दाण्याचा कूट आणि आपली इथे गवारीच्या शेंगाची भाजी फास्ट आणि इन्स्टंट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही अगदी गवार इथे कुकरला लावून घेतली तरीही चालेल, पण इथे तीन शिट्ट्या घ्यायच्या नाही, अगदी दोन किंवा एक शिट्टी घ्यायची आहे. त्यानंतर आपण बनवतो इथे चौथी भाजी. त्यामध्ये आपण सुरुवातीला टाकून घेतलेला आहे बेसिक मसाले, जे की आपण सुरुवातीपासून भाजीला टाकत आलेलो आहोत. जिरे, मोहरी, आपलं हे तिखट आपण इथे सुरुवातीला टाकून घेतलेलं आहे. तर हे यासाठी की आपण इथे कारलं मिक्स म्हणजे कुकरला लावून घेतलेलं आहे आणि आपण हे सगळ्या भाज्या बनवताना सुरू मध्येच कुठेही मिक्सर वगैरे फिरवलेलं नाही. अशा प्रकारे सुरुवातीला जर वाटण तयार करून ठेवलं तर पटापट आपल्याला ह्या भाज्या तयार करून घेता येतात. तर अशा प्रकारे तिखट वगैरे टाकून मी अगदी कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामधलं पाण्याचं प्रमाण म्हणजे शिजून कारलं कारल्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आहे. फुल फ्लेमवर आपण यामधलं पाणी जाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर आणि दाण्याचा कूट टाकून आपण इथे कारल्याची भाजी तयार करून घेतलेली आहे.
तर आपली इथे कारल्याची भाजी तयार आहे. त्यानंतर आपण इथे बनवतोय लाल भोपळ्याची भाजी. त्यासाठी अगदी बेसिक मसाले सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जिरे, मोहरी, आपलं हे तिखट, तर यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, आपण इथे तिखट सुरुवातीला टाकलेलं आहे. अशा प्रकारे लाल भोपळ्यातलं देखील पाणी थोडंसं सुकून घ्यायचं. तेल सुटायला सुरुवात झाली की अगदी ह पूर्ण ह्या भाज्या शिजलेल्या आहेत, कुकरला लावलेल्या, त्यामुळे खूप जास्त फास्ट ह्या म्हणजे उलथण्याने वगैरे हलवून घ्यायच्या नाही. तुम्हाला इथे व्हिडिओ खूप जास्त फास्ट होत आहे असं वाटत असेल, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथे भाज्या खूप अशा पटापट दाखवत आहे, पण तुम्हाला समजतील असं मला तरी वाटतं. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि दाण्याचा कूट टाकून आपण ही भाजी काढून घेणार आहोत. चला तर मग आपल्या इथे एवढ्या भाज्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर अगदी शेवटी आपण बनवतोय बटाट्याची भाजी. त्यासाठी जिरे, मोहरी आणि आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे बटाटे घेत, आपण बटाटा खूप जास्त शिजलेला वगैरे नाही, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण नाही, त्यामुळे मी इथे तिखट सुरुवातीला टाकलेला आहे. आणि बटाटा देखील आपण थोडासा असा फ्राय होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हा परतवून घेऊया. शिजलेला आहे, फक्त फास्ट फ्लेमवर याला कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर दाण्याचा कूट, कोथिंबीर टाकून आपण हा बटाटा काढून घेऊया. अगदी छान असा तयार झालेला आहे. आपण इथे बनवतोय बेसनवडी. तर तुम्हाला इथे अगदीच अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप जर तुम्ही स्वयंपाक केला तर अगदी पटकन असा स्वयंपाक तुमचा होणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीपासून अगदी स्टेप बाय स्टेप असा पूर्ण स्वयंपाक दाखवलेला आहे. तर मी इथे घेतलेले आहे अगदी एक वाटी असं बेसन पीठ, त्यामध्ये एक वाटी असं पाणी टाकून घ्यायचं, अर्धी वाटी सुरुवातीला आणि अर्धी वाटी मी इथे नंतर पाणी टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सुरुवातीला थोडंसं पाणी टाकलं की मग त्यामध्ये गाठी होत नाहीत, नंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये अगदी थोडीशी हळद आणि मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे बॅटर आपण बनवून घेतलेला आहे पातळ. तर एक वाटी मी सुरुवातीला यूज केलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण बनवलेलं तिखट, मोहरी आणि जिरे टाकून आपण छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. तर एक वाटी पाणी सुरुवातीला पिठामध्ये आणि अर्धी वाटी आपण इथे पॅनमध्ये टाकलेलं आहे. एकूणच एक वाटीसाठी दीड वाटी पाणी आपण इथे यूज केलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील पाणी टाकायचं नाही आणि यामध्ये गाठ वगैरे होऊ न देता अशा प्रकारे आपल्याला याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत. फुल फ्लेमवर आणि मीडियम फ्लेमवर अगदी दोन ते तीन मिनटं आपण याची वाफ काढून घेऊया. अशा प्रकारे निब्बर असा गोळा तयार झालेला आहे. मस्त अशी वाफ यामध्ये तयार झाली. आपण इथे मीठ देखील यूज केलेलं आहे पाणी ज्यावेळेस आपण फोडणीला टाकलं त्यावेळेस. त्यानंतर मी इथे प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. हे सारण त्यामध्ये काढून घ्यायचं. वरच्या साईडने थोडंसं असं व्यवस्थित दिसावं यासाठी मी इथे प्लेटने प्रेस करून घेत आहे. खालच्या साईडने अगदी छान आणि प्लेन आपल्या वड्या तयार होतात, पण वरच्या साईडने थोडंसं छान दिसण्यासाठी मी इथे प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे बनवतोय कढी. कढीसाठी मी इथे एक वाटी थोडंसं आंबट दही, जिरे, त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे बनवलेलं तिखट, एक चमचा असं बेसन पीठ, कोथिंबीर आणि एक चमचा भाजलेला दाण्याचा कूट. अगदीच तुमच्याकडे ओलं नारळ असेल किंवा मग तुम्ही इथे खोबरं यूज केलं तरीही चालेल. छान असं मिक्सरला फिरवून घेऊया आणि आपण इथे कढीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी आपण इथे टाकून घेतलेले आहे मोहरी, जिरे, हळद आणि मिक्सरला फिरून घेतलेलं दही.
तर अशा प्रकारे आपण इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आपण इथे बेसन पीठ यूज केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ इथे कढी पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे घ कढीचा थिकनेस ठेवायचा आहे. मी तर अशा प्रकारे इथे कढीचा थिकनेस ठेवलेला आहे. छान असं आपण याला एक उकळी काढून घेऊया. खूप जास्त उकळी काढून घ्यायची नाही, साईडने उकळी पकडली की अगदी लो फ्लेम करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपण कढी छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बनवतो इथे अळूचे पानं. अळूचे पानं बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये तयार केलेलं तिखट, हळद आणि जिरे टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचे पानं किती आहेत त्यावर तुम्हाला इथे पीठ घ्यायचं आहे, पण पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला अशा प्रकारे ठेवायची आहे, खूप जास्त पातळ नाही. तर आमच्या इकडे थोडेसे वेगळ्या पद्धतीने पानं बनवले जातात, अगदीच पा अळूची वडी बनवली जात नाही, थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवले जातात. त्यामुळे अशा प्रकारे मी इथे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि पानाच्या खालच्या साईडला आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पानाच्या खालच्या साईडला आपण थोड्याफार प्रमाणामध्ये पीठ लावून घेणार आहोत. तुम्हाला जसं आवडतं, खूप जास्त किंवा कमी, त्या अंदाजाने तुम्ही इथे पीठ लावून घेऊ शकता. खूप जास्त देखील लावलं तर ते पिठाळ पिठाळ वगैरे लागतात, फक्त पीठ पानाची टेस्ट लागत नाही. त्यामुळे मी अगदी नॉर्मल जसं आमच्या गावाकडे लावतात तशा प्रकारे अगदी नॉर्मल असं लावून घेतलेलं आहे आणि मधून आपण हे पानं कट करून घेणार आहोत. माझ्याकडे अगदी मीडियम साईजचे असे छोटे छोटे तीन पानं होते, तर मी त्याला इथे लावून घेतलेलं आहे पीठ. त्यानंतर आपण हे फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. अगदीच तुम्ही लोखंडी तव्यावर किंवा ॲल्युमिनियमच्या तव्यावर देखील हे पानं करून घेऊ शकता. अगदी थोडंसं तेल ज्या थोडंसं जास्त टाकायचं. त्यानंतर पानं आपण इथे मीडियम फ्लेमवर वाफून घेणार आहोत. सुरुवातीला माझ्याकडून थोडासा गॅस फुल राहिलेला आहे, त्यामुळे थोडेसे वरतून करपले असं वाटत आहे, पण खायला अजिबात जळकट वगैरे लागत नाही. दोन ते तीन चमचे पाणी ओतून घ्यायचं. झाकून मीडियम फ्लेमवर आपण हे पानं शिजवून घेऊया. शिजून घेतल्यानंतर थोडंसं तेल सुटलेलं आहे आणि पलटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपले इथे पान तयार झालेले आहेत. अशा प्रकारे पानं तयार व्हायला हवेत. अगदी थोडीशी पिन टाकून पाहायची किंवा मग चाकू वगैरे टाकून पाहायचा. आतमधलं पीठ अगदी छान शिजलं गेलं की पानं आपले रेडी आहे असं समजायचं. चला तर मग आपले इथे पानं तर रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपण बनवतो इथे तांदळाची खीर. तर मी इथे सुरुवातीला कुकर लावून घेतलेला आहे. रेसिपीला शूट करण्याच्या अगोदर मी इथे कुकर लावून घेतला होता, जे की तुम्हाला सुरुवातीला मी इथे तांदूळ आणि डाळ दाखवली होती. तर मी इथे एक वाटी असा तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी ओलं नारळ घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी असं दूध टाकून घेतलेलं आहे. आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. दूध खूप जास्त टाकायचं नाही, दूध खूप जास्त टाकलं तर मिक्सरला फिरवताना ते दूध बाहेर निघतं. मी फक्त एवढं इथे टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे जाडबुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरला फिरून घेतलेला भात आणि नारळ आपण इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही अगदीच ड्रायफ्रूट्स टाकणार असाल तर ते सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत आणि मग नंतर तुम्ही तुमची जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही यूज करू शकता. मी इथे फक्त गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे, त्यामुळे मी इथे सुरुवातीला अजिबात ड्रायफ्रूट्सचा यूज केलेला नाही. अशा प्रकारे मिक्स करायचं. तुम्हाला अगदीच वाटत असेल थोडीशी खीर घट्ट होत आहे तर तुम्ही इथे दूध यूज करू शकता. थंड झाल्यानंतर ही खीर खूप जास्त घट्ट होते, त्यामुळे तुम्ही घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी पुन्हा एकदा दूध ॲड केलेलं आहे आणि अशा प्रकारे मी इथे खिरीचा थिकनेस ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी इथे थोडीशी घट्ट अशी खीर ठेवलेली आहे. थंड झाल्यानंतर आणखी जास्त घट्ट होणार आहे. अगदी थोडीशी विलायची पावडर आपण इथे टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार साखर देखील टाकून घेणार आहोत. साखर टाकल्यानंतर थोडीशी ही खीर पातळ होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा थंड होते. आवडीनुसार किती गोड किंवा थोडीशी सपक अशी खीर तुम्हाला करायची तशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर आपली तर इथे खीर तयार झालेली आहे. छान अशी उकळी काढून घेऊया आणि आपण ही खीर बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण इथे बनवतोय वरण. तर मी सुरुवातीला इथे डाळ आणि भात कुकरला लावून घेतलेला आहे. तर मी इथे डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. अगदी बेसिक मसाले जसं की जिरे, मोहरी, हळद आपण बनवून घेतलेलं तिखट आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि अर्धी वाटी मी इथे डाळ घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून ही पातळ करून घेतलेली आहे. खूप जास्त डाळ इथे पातळ देखील करायची नाही. अशा प्रकारे नैवेद्यासाठी थोडीशी घट्टच डाळ बनवायची. तर थोडंसं मीठ टाकून आपण ही डाळ छान अशी उकळवून घेऊया. तर अगदी मस्त आणि पटकन असा होणारा स्वयंपाक आहे. मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत अगदी स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी दाखवली आहे. कशा प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप हा स्वयंपाक केला तर अगदी पटकन असा होणार आहे. आपली डाळ तर इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आपण बनवतोय गोडपुरी. जसं की आत्ता सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला मी इथे गूळ वितळायला विरघळायला ठेवलेला होता. गूळ छान असा विरघळलेला आहे. त्यामध्ये अजिबात गुळाचं खडा वगैरे नाही ना, याची छान अशी टेस्ट करायची किंवा मग अगदीच तुम्ही गाळून घेतला तरीही चालेल. मी गाळून घेतलेला आहे आणि दीड वाटी मी इथे गव्हाचं पीठ टाकून अशा प्रकारे याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त वेळ हे पीठ मळून ठेवायचं नाही. खूप जास्त वेळ ठेवलं तर याला पाणी सुटतं, त्यामुळे अगदी शेवटी हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनटं झाकून बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण घेतो इथे उडीद वड्याचं पीठ. त्यामध्ये आपण इथे जिरे, थोडंसं लाल तिखट आपण बनवून घेतलेलं तिखट आपण इथे टाकलेलं आहे. अगदी थोडासा ओवा, बडीसोप आपण इथे अगदी अर्धा अर्धा चमचा हे सगळं टाकून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे न टाकता अगदी शेवटी मी जसं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं तसं अगदी शेवटी आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत आणि हे पीठ आपण अगदी एक ते दोन मिनटं छान असं फेटून घेणार आहोत. तर मला इथे वरती असल्यामुळे फेटून घेता येत नाही, मी हे खाली ठेवून अगदी छान असं फेटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे पीठ दिसत आहे. तर थोडंसं असं जर पातळ झालं असं वाटत असेल तर अगदी थोडंसं तुम्ही एक ते दोन चमचा जसं तुम्हाला वाटत असेल पातळ झालं त्या अंदाजानुसार तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ देखील यूज करू शकता. तर आपलं हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. दोन्ही आपल्या तयारी झालेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे तळून घेतोय. तर तळण्यासाठी मी इथे सुरुवातीला कधीही तेल अगदी छान कडकडीत गरम झालं की कुरडई टाकायची, म्हणजे अगदी छान अशी फुलून येते. अगदीच तुम्ही उडदाचा पापड वगैरे टाकला तर तो जळला जातो, त्यामुळे अगदी सुरुवातीला थोडीशी कुरडई टाकायची जर तेल खूप जास्त गरम झालेलं असेल तर, किंवा मग अगदीच नॉर्मल तुम्हाला पाहिजे असं झालेलं असलं तर तुम्ही सुरुवातीला उडदाचा पापड देखील तळून घेऊ शकता. तर मी इथे सुरुवातीला कुरडई तळून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे उडदाचा पापड देखील तळून घेतलेला आहे.
त्यानंतर आपण बनवतो इथे उडदाचे वडे. तर आपलं हे तळण तर झालेलं आहे. त्यानंतर उडदाचे वडे बनवून घेत आहोत. अशा प्रकारे हातावर थोडेसे थापून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे वडे थापून घेताना अशा प्रकारे बोटावर थापून घ्यायचे आहेत किंवा मग अगदीच तुम्ही इथे प्लास्टिक कॅरीबॅगवर थापून घेतले तरीही चालतील. अशा प्रकारे थापून घेतलेला आहे. अगदी सुरुवातीला थोडीशी फुल फ्लेम, जेणेकरून वडा खाली चिकटणार नाही आणि नंतर मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी इथे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हा वडा तळून घेतलेला आहे. अगदी कॅमेरा पकडून देखील हे वडे करायचे असतात, त्यामुळे पटापट होत नाहीत, म्हणून मी हा इथे तुम्हाला एकच वडा तळून दाखवलेला आहे. वडे तर आपले इथे रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपण बनवतोय गोड पुऱ्या. तर गोड पुऱ्या बनवण्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे आपण पीठ घेतलेला आहे. छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि तुम्हाला आवडते त्या आकारात तुम्ही छोटी किंवा मोठी इथे पुरी लाटून घेऊ शकता. तर आपण हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला आहे. तुम्हाला एकूणच हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या इकडे कशा प्रकारे स्वयंपाक केला जातो किंवा यामधलं काय केलं जातं आणि काय नाही हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील क्लिक करा. तर आपण इथे पुरी छान अशी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही तळून घेऊया. तर गोड पुरी आहे, खूप जास्त झाल्या तरी काहीच हरकत नाही. ह्या पुऱ्या छान सात ते आठ दिवस टिकल्या देखील जातात. अगदी मीडियम फ्लेमवर आपण ही खरपूस अशी पुरी तळून घेणार आहोत. छान असा कलर येईपर्यंत ही पुरी तळल्या गेली तर पटकन ही खराब होत नाही आणि थोडीशी कच्ची वगैरे राहिली तर पटकन खराब होते. अशा प्रकारे लालसर होईपर्यंत मी इथे पुरी तळून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुरी तळून घेऊ शकता. आपला तर इथे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. चला तर आपण इथे ताट देखील करायला घेऊया. मी फक्त इथे जशा ॲडजस्ट होतील तशा भाज्या वगैरे ठेवून घेतलेल्या आहेत. तर आपण हा पूर्ण एकूणच स्वयंपाक केलेला अगदी चार ते पाच माणसाला आरामशीर पोटभरीचा असा तयार होतो. तर सुरुवातीला मी इथे अगदी थोडासा ताटाला तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि पूर्ण ही थाळी वाढून घेतलेली आहे. जशी ॲडजस्ट होईल तशी तुम्ही तुमच्या पद्धतीने थाळी वाढून घेऊ शकता. तुम्हाला आपला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या इकडे देखील अशा प्रकारे थाळी बनवली जाते का किंवा कोणता वेगळा पदार्थ बनवला जाता जातो ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहिलेला आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.